आपल्या विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरवून विद्यार्थ्यांना ज्ञान आणि संस्कारांनी परिपूर्ण करतात ते शिक्षक. आणि त्यांच्या या कार्याची पोचपावती जेव्हा त्यांना आदर्श शिक्षकाच्या रूपाने मिळते, तेव्हा आदर्श शिक्षक म्हणून त्यांनी व्यक्त केलेलं मनोगतही मनाला साद घालते आणि प्रत्येकाच्याच मनाचा ठाव घेते.
सेवेत आहे. आजच्या लायन्स क्लब नाशिक आयोजित शिक्षक गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने या विचारमंचावर उपस्थित सर्व मान्यवर, तसंच सभागृहात उपस्थित सर्व शिक्षक, त्यानंतर शिक्षकांवर प्रेम करणारे आपण सर्व गुरुजन. शिक्षक म्हणून पवित्र काम करत असताना केलेल्या कामाचं कौतुक म्हणून शाबासकीची पुरस्काराच्या रूपाने आज मिळत असलेली पाठीवरची थाप मी आणि आम्ही सर्व पुरस्कार्थी अतिशय कृतज्ञतेने हा पुरस्कार स्वीकारतो. कृतज्ञता व्यक्त करीत असतानाच मी आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती, ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं या ठिकाणी स्मरण करतो. तसंच पहिल्या स्त्री शिक्षिका आदरणीय वंदनीय सावित्रीबाई फुले, तसंच ज्योतिराव फुले यांचं मी या ठिकाणी स्मरण करतो. आणि त्यानंतर मी ज्यांच्यामुळे मला हा पुरस्कार मिळालेला आहे त्या माझ्या विद्यार्थ्यांचंही या ठिकाणी स्मरण करतो. संस्कृतमध्ये एक सुंदर वचन आहे, गुरु जगी एक त्राता. खरोखर आहे, शिक्षकाला भूतकाळाचा दुवा आणि भविष्यकाळाचा दिवा म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून हे भाग्य शिक्षक म्हणून आम्हा गुरुजनांच्या वाट्याला आलं आहे, ज्यामुळे ज्ञान, संस्कार आणि संस्कृतीचं सिंपन करत विद्यार्थ्यांच्या पिढीमध्ये नव्या जाणीवा विकसित करण्याचं भाग्य आम्हाला मिळत असतं. या ठिकाणी मला संत कबीर यांनी त्यांच्या वचनांमध्ये लिहून ठेवलेला एक प्रसंग आवर्जून सांगावासा वाटतो. कबीरजी म्हणतात, माझ्या घरी शिक्षक आणि गुरु, शिक्षक आणि प्रत्यक्ष भगवंत दोन्ही एकाच वेळेस आले तर मी पहिला नमस्कार कुणाला करावा? या ठिकाणी कबीरजी त्यांच्या दोह्यामध्ये म्हणतात, गुरु गोविंद साके खडा काके लागू पाय. ते पुढे म्हणतात की पहिला नमस्कार मी शिक्षकांना करेल, माझ्या गुरूंना करेल, कारण ते गुरु आहेत, शिक्षक आहेत, ज्यांच्यामुळे प्रत्यक्ष भगवंताचे पाय माझ्या घराला लागले आहेत आणि म्हणून त्यांनी प्रथम पहिला नमस्कार हा गुरूंना केलेला आहे. पूज्य साने गुरुजींनी म्हटलं आहे की शिक्षक हा राष्ट्राचा सुधारक आहे. खरं म्हणजे शिक्षकाबद्दल ही खूप मोठी गोष्ट या ठिकाणी त्यांनी सांगितलेली आहे. परंतु सुधारक सोडाच अत्यंत संवेदनशील, निष्पाप आणि